हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the smiling queen Pranali. तर आजची सकाळ अशी काहीशी होती. रिपेरिंग गॅस रिपेरिंगवाल्यांना सकाळी फोन केला, साडेदहा वाजता ते आले आणि छान असं ते रिपेअर करून गेले. तरीसुद्धा आज नाश्ता मी बाहेरूनच मागवला होता. पॅटीस होता, समोसे होते, इडली होती आणि मेदूवडे होते. इतकं सगळं खाऊन कोणाची इच्छाच नव्हती की दुपारी जेवा जेवावी म्हणून. त्यानंतर इकडे प्रावीचं चाललं होतं, मम्मा तू आधी मला पैसे दे मग बाहेर जा, मम्मा मला पैसे दे मग बाहेर जा, असं काही तिथं चाललेलं असतं. तुम्हाला एक सांगू का, आपण बाहेरून जरी जेवण आणलं ना तरीसुद्धा इतका पसारा आणि इतके सारी भांडे निघतात. त्याच्यामुळे मला हॉटेलच बरं वाटतं खाण्यासाठी, जे काही असेल ते. आणि त्यानंतर माझ्या पोरीचे प्रताप बघा तुम्ही. तिच्या खेळण्यातली जी बकेट होती ना ती ती याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. फ्रीजमध्ये ठेवतो मी म्हटलं कशासाठी कशासाठी का हे सगळं? बोलते असंच खेळतो आहे आम्ही, खेळतो आहे आम्ही. म्हटलं ओके ओके ठीक आहे, खेळत बस, काहीतरी मोबाईल बघण्यापेक्षा ते खे खेळलेलं बरं. हे सगळं झाल्यानंतर
संध्याकाळच्या वेळेस ना या दोघींचं काहीतरी बोलणं आहे, थांबा तुम्हाला ऐकवते, तुम्ही सुद्धा हसाल त्यांचं बोलणं ऐकून.
पेन्सिल कोणाच्या हातामध्ये दिसतीये? तू केलंस ना? अनु, कोणी केलं? कोणी केलं? प्रावीने. दीदी बोलायचं तिला. परत करू नको. आणि इकडे पेन्सिल. आणि ही पेन्सिल कोणाची? तुझी पेन्सिल नाहीये ही. तुझी पेन्सिल मोठी होती.
त्यांचं बोलणं झाल्यावरती ते त्यांचं म्हणणं होतं, मम्मा बघ मी मगर बन बन बनली आहे, मी मगर झाली आहे वगैरे. त्यांचं सरपटणं वगैरे चालू होतं. आणि इकडे संध्याकाळच्या वेळेस म्हणजे माझे अहो आले आणि त्यांनी जर थोडीशी डीमार्टमधनं शॉपिंग केली होती मुलींसाठी देखील आणि स्वतःसाठी देखील. आणि ते तेच शर्ट्स टी शर्ट त्या ट्राय करत होते. हळूच थोडासा चोरून व्हिडिओ मी काढलेला आहे त्यांचा. आणि त्यानंतर माझ्या माझी अणू आली. अणूला म्हण अणूलाच खूप झोप आली होती. तिला ब्लँकेट बाहेर घेऊन जायचं होतं. म्हटलं नको जाऊस, मी येते, तुला घेऊन जाते ब्लँकेट. तर ना ऐकेनच ती मुलगी. शेवटी ती नंतर घेऊनच गेली.
ढेकर दे ना, ढेकर दे, ढेकर दे ना, ढेकर दे. ढेकर कसं देतात?
ऐकलं तुम्ही पण अन्वीचं बोलणं, ती कशी ढेकर देते ते. <laughs> मला फार छान वाटतं ती जेव्हा बोलते ना एखादा कुठला शब्द, खूप म्हणजे खूप छान वाटतं मला. चला, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप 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 सारं प्रेम द्या. चला बाय, काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांचीही.